mahayuti sarkar आल्यापासून आरोग्य विभागात नागरिकांच्या हिताचे अनेक निर्णय घेण्यात आले. हे निर्णय कोणते आहेत, चला पाहूयात. सर्व शासकीय रुग्णालयात रुग्णांना वैद्यकीय सेवा, तपासणी निशुल्क मिळणार. याचा राज्यातील गरीब आणि आर्थिक दुर्बल घटकातील नागरिकांना लाभ होणार आहे. राज्यातील आरोग्य यंत्रणेचा कायापालट करण्यासाठी महायुती सरकारनं विजन दोन हजार पस्तीस जाहीर केले. त्या माध्यमातून आरोग्यावरील खर्च दुप्पट करण्यात येणार असून आरोग्य क्षेत्रातील गुंतवणूकही वाढवली जाणार आहे. आरोग्य खात्याला स्वतःच्या बचतीच्या माध्यमातून उत्पन्न सुरू करून देण्याकरिता औषधं व उपकरणं खरेदीसाठी महाराष्ट्र वैद्यकीय वस्तू खरेदी प्राधिकरणाची निर्मिती करण्यात आली. केंद्राची आयुष्यमान भव योजना आणि राज्याची महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचे विस्तारीकरण केले. या योजनेअंतर्गत आता तेराशे छप्पन्न आजारांवर उपचार करण्यात येत असून दोन्ही योजनांच्या एकत्रीकरणामुळे प्रति कुटुंब प्रतिवर्ष पाच लाख रुपयापर्यंतचे आरोग्य संरक्षण मिळेल. आयुष्यमान भवचे दोन कोटीपेक्षा जास्त कार्ड्स वितरित करण्यात आले. याचसह पाच लाख पंधरा हजार सातशे आठ लाभार्थ्यांवर उपचार करण्यात येत असून तब्बल पंधराशे सत्तावीस कोटी एकोणसत्तर लाख रुपये खर्च केला गेलाय. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाने रुग्णसेवेत उत्कृष्ट कामगिरी केली आहे. गोरगरीब गरजू रुग्णांना दुर्धर आणि महागड्या शस्त्रक्रियांसाठी यातून थेट अर्थसहाय्य दिले जाते. यामार्फत गेल्या दीड वर्षात दोनशे कोटीपेक्षा जास्त निधी उपलब्ध झाला असून अठ्ठावीस हजार पेक्षा जास्त रुग्णांना याचा लाभ झालाय. सीमा भागात मराठी भाषिकांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना लागू. महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील बेळगाव, कारवार, कलबुर्गी व बीदर जिल्ह्यातील बारा तालुक्यातील आठशे पासष्ट गावातील अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य गटातील कुटुंबे आणि अन्नपूर्णा शिधापत्रिकाधारक कुटुंबांचा यात समावेश असेल. राज्यातील बालमृत्यूचे प्रमाण कमी करण्यासाठी विविध उपाययोजना करण्यात आल्या. त्याचप्रमाणे माता सुरक्षित तर घर सुरक्षित या विशेष मोहिमेत महिलांना तपासणीसाठी नेण्याकरिता तसेच औषधांसाठी प्रति जिल्हा दोन कोटी रुपये निधीची मान्यता मिळाली. यामुळे चार कोटी चाळीस लाख महिलांची आरोग्य तपासणी व औषधोपचार केली जाईल. तर अठरा वर्षावरील महिला, माता व गरोदर स्त्रियांचा यात समावेश असेल. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना राज्यात सातशे ठिकाणी उभारला जातोय. याकरिता दोनशे दहा कोटी निधी उपलब्ध झालाय. तर मुंबईत दोनशे वीस आरोग्य केंद्र सुरू करण्यात आली. तर याचबरोबर चाळीस लाख नागरिकांना याचा आतापर्यंत लाभ झालाय. गेल्या काही वर्षापासूनच्या प्रलंबित मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांचे आंदोलन सुरू होते. त्यानंतर महायुती सरकारनं अंगणवाडी सेविकांच्या मानधनात पंधराशे रुपये दरमहा वाढ केली. तर आशा सेविकांच्या मानधनात पाच हजार रुपयांची भरीव वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला. ज्या जिल्ह्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नाहीत अशा ठाणे, पालघर, जालना, बुलढाणा, अमरावती, वाशिम, भंडारा, गडचिरोली, वर्धा या नऊ जिल्ह्यात प्रत्येकी शंभर विद्यार्थी क्षमतेचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे.
यासह राज्यातील सर्व रुग्णालये सुपर स्पेशालिस्ट होणार असून पंधराशे एकोणतीस अद्ययावत सोयी सुविधा, रुग्णवाहिकांसह जलद व दर्जेदार सेवा नागरिकांना दिली जाणार असा विश्वास महायुती सरकारने दिलाय.